या प्रेमामुळे मला पहिल्यांदा मंत्रिपद आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळते आणि ठाणेकरांवर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थक करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
नेमका मंत्रीपद कुठलं आहे?
नेमकं नाही, ते मंत्रिपद काय कुठलं ते आम्ही काही विचारलं नाही.
नेमकं मंत्रिपद काय?
आता फक्त मंत्री आहोत एवढं नक्की.
पण सर,
मंत्रिपद कुठलं ते आपल्याला संध्याकाळी जाहीर होईल.
ज्या पद्धतीने एवढ्या वर्षापासून कार्यकर्ते देखील प्रतीक्षेत होते आणि आज ते संपूर्ण ती जी आहे ती वेळ जुळून आलेली आहे, कसं वाटतं एवढ्या वर्षापासून आपण काम करत आहात?
असणारच बघा, प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याची ती इच्छा असते आणि मी 4 वेळा ह्या आमदारपदी निवडून आलेलो आहे आणि ह्यावेळेस तर 1,08,000च्या मताधिक्याने मी निवडून आलो. त्यामुळे लोकांना माझ्याकडून जास्त अपेक्षा त्या मी पूर्ण करतो.
आणि गोगावलेंना मंत्रीपद मिळणार आहे का? कारण की त्यांचंही नाव चर्चेत होतं.
सगळे आता येतील ना, तुम्हाला माहिती पडेल 10 मिनिटात.
नक्कीच आपण पाहू शकतो ओवळा माजिवडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप सरनाईक यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे.
त्यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे आणि अतिशय आनंदी आणि भरत.
शेठ शेठ.
भरत.